विरहाच्या त्या क्षणांना मी असे कैद केले की विरहाच्या त्या क्षणांना मी असे कैद केले, न रडण्यात हुंदका ना डोळ्यात पाणी. संशयाने तुटक झाला संवाद जरासा, मोडकळीस आला संसार होता. संशयाने तुटक झाला संवाद जरासा, मोडकळीस आला संसार होता. आणि अंताला जाऊन कळले मला की भावनांचा मांडला बाजार होता. कवितेला सुरुवात करते. पावसाच्या धारा आणि ओला चिंब वारा, त्यात तू स्पर्शल्यावर आला अंगावर शहारा. पावसाच्या धारा आणि ओला चिंब वारा, त्यात तू स्पर्शल्यावर आला अंगावर शहारा. पहिल्यांदाच हात हातात घेतलास तेव्हा मीही थोडी लाजली होती. पहिल्यांदाच हात हातात घेतलास तेव्हा मीही थोडी लाजली होती. आणि तुझ्या त्या स्पर्शाने त्या दिवशीची ती सांजही गंधाळली होती. तू आयुष्यात आलास तेव्हा, तू आयुष्यात आलास तेव्हा मीही थोडी भांबावले होते. तू आयुष्यात आलास तेव्हा मीही थोडी भांबावले होते. अरे तुझ्यामुळे का होईना पण मी स्वतःला सापडायला लागले होते. तुझं माझ्या आयुष्यात येणं, तुझं माझ्या आयुष्यात येणं माझ्यासाठी खूप खास होतं. तुझं माझ्या आयुष्यात येणं माझ्यासाठी खूप खास होतं. पण सगळं सुरळीत चालू असताना असं अघटित का घडतं? तू आयुष्यात येण्याने मीही अगदी भारावली होती. तू आयुष्यात येण्याने मीही अगदी भारावली होती. पण काही क्षणातच तू सोडून जाण्याची चाहूलही लागली होती. अरे थांबायचंच नव्हतं तर आयुष्यात का आलास? अरे थांबायचंच नव्हतं तर आयुष्यात का आलास? आणि सोडूनच जायचं होतं तर इतका जीव का लावलास? मला सोडून जाताना एकदाही थांबावंसं नाही वाटलं. मला सोडून जाताना एकदाही थांबावंसं नाही वाटलं. अरे सोडून तरी का गेलास हे एकदाही सांगावंसं नाही वाटलं. मला सोडून जाताना एकदाही थांबावंसं नाही वाटलं. मला सोडून जाताना एकदाही थांबावंसं नाही वाटलं. अरे सोडून तरी का गेलास एकदाही सांगावंसं नाही वाटलं. आजही माझे डोळे तुलाच शोधतायत. आजही माझे डोळे तुलाच शोधतायत, तू परत येशील? आजही माझे डोळे तुलाच शोधतायत, तू परत येशील? आणि आजही सगळे क्षण फक्त तुझीच वाट पाहतायत, मला सोबत नेशील?